बघा, एका फलंदाजाने बारा डावामध्ये सरासरी काही धावा काढल्या. तेराव्या डावात त्याने बावन्न धावा काढल्या, त्यामुळे त्याची सरासरी दोन धावांनी कमी झाली. तर बाराव्या डावानंतरची तर तेराव्या डावानंतरची त्याची सरासरी किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, फलंदाजाने बारा डावामध्ये सरासरी काही धावा काढल्या. बारा डावामध्ये काढलेल्या धावांची बारा डावातील धावांची सरासरी बारा डावातील धावांची सरासरी उदाहरणार्थ यक्स. आता बारा डावातील धावा बारा डावातील धावा किती तर सरासरी गुणिला एकूण डाव. उत्तर समीकरण स्वरूप बारा डावातील धावसंख्या बारा एक्स. लक्षात घ्या, गणित म्हणते की तेराव्या डावामध्ये त्यानं बावन्न धावा काढल्यामुळं सरासरी दोन धावांनी कमी झाली. म्हणजे तेरा डावानंतरची सरासरी तेरा डावानंतरची समीकरण स्वरूप सरासरी किती हो? सरासरी दोनने कमी झाली. पूर्वीची एक्स सरासरी दोन कमी झाली. आता हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं? बारा डावातील धावसंख्या बारा एक्स, तेराव्या डावात काढलेल्या धावा बावन्न भागीला एकूण किती डाव खेळले तर तेरा. तेराव्या डावात बावन्न धावा काढल्या, त्यामुळं सरासरी दोनने कमी झाली. म्हणजे ही नवीन सरासरी एक्स वजा दोन इकडं अशा पद्धतीची ही मांडणी लेकरांनो. तेरा इकडे येताना या पदासोबत गुणिला स्वरूपात मांडावेच लागतात. हा गणितीय दंडक बारा एक्स अधिक बावन्न सम तेरा आतील पदाला गुणिला तेरा गुणिला एक्स तेरा एक्स तेरा दोन्ही सव्वीस बारा एक्स अधिक बावन्न. आता या तेरा एक्स कडे येताना बारा एक्स वजा स्वरूपात, बावन्न कडे जाताना सव्वीस अधिक स्वरूपात. ही वजाबाकी एक्स सर आणि ही बेरीज अठ्याहत्तर, सहा दोन आठ पाच दोन सात अठ्याहत्तर. यक्स म्हणजे काय? यक्स म्हणजे बारा डावातील धावांची सरासरी एक्स. प्रश्न काय? तेराव्या डावानंतरची सरासरी विचारली. तेराव्या डावानंतरची सरासरी एक्स वजा दोन म्हणून एक्स वजा दोन याच्यामध्ये मिळाल्या एक्सची किंमत अठ्याहत्तर वजा दोन वजाबाकी पंच्याहत्तर हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. तेराव्या डावानंतरची त्याची सरासरी किती सर? पंच्याहत्तर हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.